रामकृष्ण हरी. आज आपण मुगाच्या डाळीच्या ढोकळ्याचे पीठ कसे तयार करायचे ते पाहूया. पैचा हा ढोकळा एकदम पचायला हलका फुलका आणि करण्यासुद्धा सोपा. एकदम पीठ तयार करून ठेवले की भरपूर दिवस हे टिकते. त्यासाठी आपण काय करूया, अर्धा किलो मुगाची डाळ हे किलोच्या प्रमाणात घेणार आहे मी, म्हणजे अर्धा किलो मुगाची डाळ आणि अर्धा किलो तांदूळ. आता आपण ह्या अर्धा किलो मुगाची डाळ मोजून घेतलेली आहे आणि अर्धा किलो तांदूळ, बरोबर पाचशे ग्रॅम मुगाची डाळ, पाचशे ग्रॅम तांदूळ. हे मिक्स करून उन्हाला चांगलं घालून छोट्या गिरणीवरनं काय करायचं, चक्कीवरनं बारीक दळून आण आण आणून घ्यायचं. पिठाच्या चक्कीवरनं मी मूग डाळ अर्धा किलो आणि तांदूळ अर्धा किलो एकदम बारीक असे दळून आणलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण ह्या ढोकळ्याच्या पीठ तयार करण्यासाठी ह्यामध्ये आपण राहिलेलं साहित्य मिक्स करून घेऊया. मी सायट्रिक ॲसिड चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. परफेक्ट मोजून घ्यायचं प्रमाण, म्हणजे अजिबात बिघडत नाही आपला ढोकळा. आणि हे प्रीमिक्स भरपूर दिवस टिकते. त्यानंतर मीठ पन्नास ग्रॅम, खाण्याचा सोडा चाळीस ग्रॅम. हे एक किलोच्या प्रमाणात आहे, म्हणजे अर्धा किलो मूग डाळ आणि अर्धा किलो, आणि साखर सव्वाशे ग्रॅम. साखर जास्तीची घालायची म्हणजे ढोकळा एकदम टेस्टी छान लागतो. आता हे सर्व साहित्य आपलं मूग डाळ, तांदूळ, सायट्रिक ॲसिड, खाण्याचा सोडा, साखर, पिट्टी साखर घालून घ्यायची आणि मीठ, हे सर्व साहित्य घातले. आता हे मिक्स करायचं पुढची स्टेप आहे आपली. एकदम चांगल्या प्रकारे मिक्स झालं पाहिजे तरच ढोकळा छान होतो, नाहीतर एका साईडला साखर एका साईडला मीठ असं प्रमाण झालं नाही पाहिजे. त्यासाठी पिठाच्या चाळणीनं हे तीन ते चार वेळा चाळून घ्यायचं, म्हणजे सर्व साहित्य एकदम चांगल्या प्रकारे मिक्सिंग होतं. हे एकदा आपलं पीठ चाळून झालेलं आहे. असंच तीन ते चार वेळा चाळून घ्यायचं, म्हणजे ते सर्व साहित्य एकदम चांगल्या प्रकारे मिक्स होतं. हे झालं आपलं तीन ते चार वेळा छान असं पीठ चाळून. हे झालं आपलं मूग डाळ आणि तांदूळ ह्या ढो ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आणि हे हवाबंद डब्यामध्ये भरपूर दिवस राहतं. पावसाळी वातावरण आहे, जरी तर एकदा चाळल्यानंतर अजून हे छान पीठ आपलं तयार होतं. आणि असं झटपट हा होणारा ह्या पिठापासून ढोकळा आहे. ह्याचा पुढचा व्हिडिओ मी ढोकळा कसा करायचा ते टाकणार आहे. आणि त्याच्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.